माझ्या कथेचं शीर्षक आहे बिस्त्या. भाऊंच्या घरची लगन सराई सरली होती. घरात पोराच्या लग्नाचा पहिलाच बार असल्यानं झाडून सारी पाहुणं रावळं आणि भावकी जमली होती. 7-8 पोरांच्यातलं पहिलंच लगीन असल्यानं वरमाय वरबापासह साऱ्यांचा आनंद अगदी ओसांडून वाहत होता. लग्नाच्या लगीनघाईत पायाला पाय नसताना, डोक्यात अनेक विचारांची गर्दी असताना वरबाप असणाऱ्या भाऊंच्या डोक्यात मात्र दुसऱ्याच काळजीने घर केलं होतं. लग्नाइतकंच तिकडं सुद्धा मन घिरक्या घेत होतं. त्याचं काय झालं असेल? तो असेल का? एवढंच एवढंच थांबल्यासारखं. आजचा दिस तरी त्यानं थांबावं. देवाने त्याचं गाऱ्हाणं ऐकलं होतं. लगीन पार पडलं. तो मात्र भाऊंची आणि घरच्यांची वाट प्राण डोळ्यात आणून पाहत थांबला होता. लगीन उरकून घरी आल्या आल्या भाऊ लगबगीनं पहिलं त्याच्याकडं गेलं. पाहिलं, पापण्यांची उघडझाप चालू होती. अस्थिपंजर देह पडला होता. नकळत भाऊंच्या तोंडून शब्द बाहेर पडलं, कशा तरी जीव अडकलाय, कशा तरी जीव अडकलाय. दोघं एकमेकांकडे पाहत होती. त्या डोळ्यात इमान होतं, आपुलकी होती, माया होती, प्रेम होतं आणि कृतज्ञता होती. 17 वर्ष दावणीला इमान राखून राहिलेला बिस्त्या म्हातारपणानं थकून पडला होता. 10 दिवसात पायाची आणि डोळ्यांची इतकीच काय ती हालचाल होत होती. जीव कसा जात नव्हता याचं साऱ्यांना नवल वाटत होतं. परड्यात खळभर रानात आडवा पडलेला, नुसता हाडांचा सांगाडा राहिलेला बिस्त्या. सगळेजण त्याच्याकडे पाहत. भाऊंच्या डोळ्यापुढे बिस्त्याचा गतकाळ उभा राहिला. बळीच्या पंखागत पांढरा शुभ्र, धिप्पाडच्या धिप्पाड, उंच आणि लांब. पड्याल गडी उभा राहिला तर आड्यालनं काय दिसल? वावभर फताड्या शिंगाचा, काळं भोर केसांची गोंड्यांची शेपटी भुई लोटायची. बैल चालला की घागरी एवढं वशिंड डुलायचं नि त्याची ऐट वाढायची. रूपानं जसा कामाला भी तसाच. रूपानं जसा तसाच कामाला भी अगदी तसाच. 8 बैलांचा नाही तर 10 बैलांचा नांगर असू दे, कुठल्या बी वाड्याला घाला. आंधळ्यांना हाणावा, कुठंही कुणाबरोबरही जुंफावा. मान नाही कधी खाली गेली. वर्षा दीड वर्षाचा असताना हे खोंड दावणीला आणलं नि भाऊंच्या घरात शेतात दावणीला बरकत व्हायला लागली. बैलाचा पायगुण चांगला हाय, त्याच्या पायात लक्ष्मी हाय, असं म्हणून सारे जण त्याचे गुणगान करू लागले. भाऊंनी त्याची वत चांगली राखल्यामुळं बिस्त्या मुसमुसत होता, कामात फुसफुसत होता. खुराण पायी खुराण माथी उडवत उडवत घरातल्या कोणाला कधी त्याने शिंग नाही दाखवलं. उडवत तो डिरकत होता, खुरान माती उडवत उडवत डिरकत होता, पण घरातल्या कोणाला कधी शिंग नाही हलवलं. भाऊंच्या गैरहजरीत घरातल्या बाया माणसांनी, पोरा ठोरांनी बिनधाक दोन डाव्यानं सोडावा, पण दुसऱ्याला मात्र पुढं कधी त्यानं येऊ दिलं नाही. घराच्या मागल्या दाराला लागूनच परडं. दार वाजलं की बिस्त्या हंबरायचा. रातच्याला किती भी उशिरा घराच्या फरलांगावर अंतरावर भाऊ आलं की बिस्त्या हंबरायचा. त्याचं हंबरणं म्हणजे भाऊच्या येण्याची वर्दी असायची. बेंद्राच्या सणाला तर पायाच्या खुरापासून ते शिंगाच्या टोकापर्यंत कुठाही कसाही रंग लावा, बिस्त्या शांत. पाठीवर झूल, पाठीवर झूल, डोक्यावर बाशिंग, शिंगात शेंब्या, रुमाल, फुगे, गळ्यात घुंगुरमाला, घुंगुरमाळा घातलेल्या बिस्त्याचा थाट काही औरच असायचा. एका सकाळी 2-2.5 वर्षाच्या लेकराच्या बाजूला बसून परधनीन परड्यात म्हशीची धार काढत होती. धार काढण्यात ती गुंतली होती. थोड्या वेळानं बाळाच्या रडण्याचा आवाज आला तसं तीन धार काढता काढता वळून पाहिलं तशी वाचाच बंद झाली. काळजाचा ठोकाच चुकला.
दुधाचा तांब्या टाकून "ए देवा" म्हणून ती ओरडली. पोरगं चालत चालत बिस्त्याच्या पायाजवळ जाऊन रडत होतं. बिस्त्यानं थोडा जरी पाय हलवला असता तर संपलं असतं सारं. पण बिस्त्या मात्र तीळ मात्र जागचा हलला नाही, हललाच नाही तो. बापानं, मालकानं त्याला तसं वाढवलाच होता. धिटाईनं पोरगं बाईनं उचललं. तिचं काळीज मात्र भात्यासारखं हलत होतं. पोरगं रडत होतं. बिस्त्या मात्र काही घडलंच नाही अशा थाटात उभा होता. माणसाप्रमाणे इतर दावणीच्या जनावरांशी तो प्रेमानं वागायचा. कुत्रं, करडं, रेडकू यायची, त्याच्याशी खेळायची. दावणीत पुढं बस, शेपटी ओढ, अंगावर उड्या मार. बिस्त्या मात्र आजोबासारखा त्यांच्याशी वागायचा. घराला घरपण करता माणसानं ठेवायचं असतं, तसं गोठ्याचा गोठेपणा बिस्त्यात ठेवला होता. दावणं कशी भरली भरलीशी होती. बिस्त्या वयानं थकला, पण इमान नाही कधी सोडलं. म्हणून भाऊंनी ठरवलं, याला दावणीला मरू द्यायचं. त्याचं आता वय झालं होतं. मरणाच्या दारात तो आडवा पडला होता. दिसाड त्याचं अंग पालटाया लागलं होतं. एका जागेवर पडून अंगावर जखमा झाल्या होत्या. तशातच घरात लगीन ठरलेलं. लग्नाच्या अगोदरच बिस्त्या जीव सोडील असं सगळ्यांना वाटलं. पण लगीन झालं, दुसऱ्या दिवशी वरात झाली. बँडवालं सुद्धा एक दिवस थांबलं, बिस्त्या गेल्या तर त्याची शेवटची वरात वाजत काढायची म्हणून. पण बिस्त्या मात्र किलकिल्या डोळ्यानं मालकाकडं, घराकडं पाहत होता. जीव धरून होता. 10-5 मिनिटालाच भाऊ परड्यात येऊन त्याला पाहत होते. त्याच्या डोळ्याकडं पाहिल्यावर भाऊंना वाटायचं, याला काहीतरी सांगायचंय, याला काहीतरी सांगायचंय, याचा जीव कशात तरी अडकलाय. पण जीव अडकलाय ते का?
ते काय माणूस आहे थोडंच. खाली वाकून बिस्त्याच्या मस्तकावरनं हात फिरवला. बिस्त्याच्या डोळ्यातनं टपक्कन दोन टिप गळली. जणू त्याला सांगायचं होतं, मालक, माझ्या पायातली लक्ष्मी मी माझ्या बरोबर नाही नेत. घरात माप ओलांडून भरल्या पायानं लक्ष्मी आली. माझी जबाबदारी संपली. माझी वेळ झाली, माझी वेळ झाली. लग्नाची पूजा, गोंधळ सारं झालं. नवी नवरी घरी निघाली. बैलगाडीत बसून नवरा नवरी शिवच्या बाहेर गेली न बिस्त्यानं घराकडं शेवटचं बघत बघत डोळं मिटलं ते कायमचंच. भाऊंनी पाहिलं, बिस्त्या गेला. निपचित निपचित पडलेल्या बिस्त्याच्या तोंडावरून, कपाळावरून हात फिरवत फिरवत भरल्या डोळ्यानं ते, बिस्त्या, आज मला कळालं तू का जीव धरून होतास. मालकाच्या घरातल्या पहिल्या शुभकार्याला आपल्या मरणानं इरदाळ नको म्हणून तू थांबला होतास ना. आयुष्यभर माझ्या ऋणात राहिलास आणि जाताना माणुसकीलाही लाजवील असं तू कृतज्ञतेचं ऋण करून गेलास, असं कृतज्ञतेचं ऋण करून गेलास. बिस्त्या, बिस्त्या, तू असं मला सोडून गेलास बिस्त्या. आम्हा सगळ्यांना तू सोडून गेलास, सोडून गेलास.